कर्मचाऱ्यांच्या वारस प्रमाणपत्रामध्ये अर्जदार कोण कोण असतात? वारस प्रमाणपत्र कोणाला मिळते? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा कोणत्याही एखाद्या शासकीय कर्मचारी मयत होतो तेव्हा त्या शासकीय कर्मचाऱ्यांची फंड, पेन्शन व इतर देय रकमा त्यांच्या वारसांना देण्यासाठी संबंधित कार्यालय हे त्यांच्या वारसांना माननीय न्यायालयामधून वारस प्रमाणपत्र घेऊन यावे असे सांगतात. बऱ्याच वेळा वारस प्रमाणपत्राच्या अर्जामध्ये त्या मयत व्यक्तीच्या असणारे सर्व वारस, विशेषतः मुली यांना वगळले जाते, तसेच आईला वगळले जाते. हिंदू वारसा कायद्याच्या शेड्यूल 1 मध्ये नमूद केल्याप्रमाणे मयत हिंदू पुरुषाला त्यांची पत्नी, मुले, मुली, आई तसेच तो पुरुष मयत होण्याच्या पूर्वी एखादा मुलगा मयत झालेला असेल तर त्या मयत मुलाची पत्नी व मुले, मुली हे सर्वजण वारस होतात. त्यामुळे हिंदू वारसा कायद्याच्या शेड्यूल 1 मध्ये नमूद केलेल्या सर्व वरील वारसांनी वारस प्रमाणपत्र मागणी करणाऱ्या अर्जामध्ये अर्जदार व्हावे लागते. एखाद्या वारसाला त्या प्रमाणपत्र मागणीच्या अर्जामध्ये वगळले तर माननीय न्यायालयाकडून मिळालेले हे वारस प्रमाणपत्र अर्जामध्ये पक्षकार नसलेल्या वारसांवर बंधनकारक होऊ शकत नाही आणि वारसांनी माहिती लपवून खोटा आदेश मिळवला म्हणून आपल्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे जेव्हा एखादे सरकारी कर्मचारी मयत होतो तेव्हा त्यांच्या वर सांगितलेल्या सर्व वारसांना अर्जदार म्हणून माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करताना समाविष्ट करावे. आपण त्या अर्जामध्ये मयत व्यक्तीचे येणे असलेली रक्कम अमुक एखाद्या वारसाला देण्याबाबत आदेश करावे अशी ही मागणी सर्वांच्या संमतीने करू शकतो व तसा आदेश सर्वांनी संमती असल्यास माननीय न्यायालय करू शकतात. परंतु माननीय न्यायालयामध्ये सर्व वारसांना समाविष्ट करावे. कोणतेही वारस लपवून ठेवून, विशेषतः लग्न झालेल्या मुलींची नावे लपवून ठेवून वारस प्रमाणपत्र मिळवले व रक्कम घेतली तर त्या लग्न झालेल्या मुलीच्या हिश्श्याची रक्कम मुलगी मागू शकते. त्यामुळे माननीय न्यायालयामध्ये वारस प्रमाणपत्र अर्ज करीत असताना सर्व वारसांना अर्जामध्ये समाविष्ट करूनच माननीय न्यायालयाकडे वारस प्रमाणपत्राची मागणी करा, म्हणजे भविष्य काळामध्ये गुंतागुंत वाढणार नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.